हे पहा, आता तिखट पुऱ्या बनवण्यासाठी मी ते एका वाटीचा वापर केलेला आहे. ह्याच वाटीने मी सगळी पिठं घेतलेली आहेत. तुम्ही पण कुठल्याही एका भांड्याचा वापर करा. इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता चवीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या आहेत म्हणून मी थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही मिरच्या घेऊ शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. इथे मी कोथिंबीरचे देठ पण घेतलेले आहेत. हे देठ आपल्याला वाटणामध्ये वापरायचे आहे, त्यामुळे आपले तिखट पुऱ्या आहेत ना एकदम अशा खमंग होतात. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी, आणि लसूण घेतलेला आहे. आता आपल्याला अगोदर आहे ना ह्या तिखट पुऱ्यांसाठी ना एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून लसूण टाकून घेतला आहे, 1 चमचा ओवा टाकून घेतलेला आहे, जिरं पण टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरचे देठ आहेत ना या वाटणामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पाणी न टाकता हे वाटण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं वाटण आहे ना मिक्सरमध्ये छान प्रकारे फिरवून झालेलं आहे. याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही. तुम्ही किती तिखट पुऱ्या बनवणार त्यानुसार मिरच्या आणि सगळ्या जिन्नस घेऊ शकता. हे पहा, आता मी अशी परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये सगळे पिठं एकत्र करून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला होता ना वाटण, ते टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार हळद टाकून घेणार आहोत. आणि आता हे छान मिक्स करून घेणार आहे. आता याला आमच्याकडे तिखट कोंडुळे किंवा तिखट पिठाच्या पुऱ्या असंही म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून असं घट्ट आपण पुऱ्याला कशी कणिक मळतो ना अगदी त्या पद्धतीची कणिक मळून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी घट्टसर आपण पुऱ्याला जशी कणिक मळतो ना त्या पद्धतीने घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. आता हा गोळा आहे ना मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि एक 10 मिनटं अशीच कणिक ही भिजवून देणार आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे पिठं मिसळून तिखट पुऱ्या करून पहा, मुलं आहे ना एकदम आवडीने खातील. हे पहा, आता आपले 10 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण पीठ पहा आपलं छान प्रकारे भिजलेलं आहे. आता आपण याचे ना छोटे छोटे असे आपल्याला किती मोठी पुरी बनवायची त्यानुसार तुम्ही असे गोल उंडे करून घेऊ शकता. तर मी हे पहा अशा प्रकारे उंडा करून घेतलेला आहे. हे पहा, आता मी उंड्याला आहे ना थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे गव्हाचं, म्हणजे आपलं पुरी लाटताना आहे ना खाली पोळपाटाला चिकटत नाही. आता हे अशी उलटपालट करून एकसारखी सगळीकडनं पुरी ना मस्त लाटून घ्यायची. आणि तुम्ही वाटीने किंवा ग्लासने किंवा डब्याचं झाकण पण वापरू शकता गोल आकार देण्यासाठी. अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. पहा, अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या सर्व पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मी चपातीसारखा मोठा उंडा घेतलेला आहे, त्याला पण थोडंसं पीठ लावून घेणार आहे मी. आणि अशा पद्धतीने पटकन पुऱ्या बनल्या जातात. आता आपल्याला ह्या उंड्याची ना चपाती एवढी पोळी लाटून घ्यायची आहे. ही पण उलटपालट करून जर आपण लाटलं ना की मग आपली पुरी ना एकदम अशी टम्म फुगली जाते. हे पहा, आता आपली निम्मी पोळी लाटून झाली ना की आपण त्यावरती तीळ टाकून घेतलेलं आहे थोडंसं. असं तीळ टाकल्यामुळे ना आपल्या ज्या तिखट पुऱ्या ते दिसायला पण खूप छान दिसतात आणि खमंग होतात. आणि आपली मुलं पण आहेत ना ह्या पुऱ्या एकदम अशा आवडीने खातात. हे पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण पोळी लाटून घेतलेली आहे. लय जाड पण नाही आणि लय पातळ पण नाही, अशी मिडियम आकाराची ही पोळी लाटलेली आहे. आणि आता डब्याच्या साह्याने मी झाकणाच्या आहे ना अशा पुऱ्या कट करून घेणार आहे. म्हणजे आपल्या पुऱ्या आहेत ना एका वेळेस 4 तयार होतात आणि पटपट उरकल्या जातात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. अशाच मी पुऱ्या करून घेते आणि एक एक दोन दोन करून तळणार आहे. हे पहा, आता मी अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला तळून पण घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल आहे ना तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं पुऱ्या तळण्यासाठी ना कडकडीत गरम असावं. तेल जर गरम नसलं ना तर मग आपली पुरी ना पटकन अशी फुलून वरती येत नाही. हे पहा, आता आपलं तेल आहे ना मस्त गरम झालेलं आहे. हे पहा, आता आपण आहे ना उलटपालट करून आपली ही पुरी ना मस्त तांबूस रंगावरती तळून घेतलेली आहे. दोन्ही पण अंगाने किती छान बघा टम्म फुगलेली आहे. आता अशाच पुऱ्या सगळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपल्याला सगळ्या पुऱ्या ना अशाच एक एक दोन दोन करून पूर्ण तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या ना एकदम अशा खायला खुसखुशीत. हे पहा, आता आपल्या पुऱ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या तिखट पुऱ्याची किंवा कोंडोळ्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन येत राहील. असेच स्वस्त खा आणि मस्त रहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.